या कादंबरीसाठी प्रतिष्ठेच्या साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त झाला. अशा ज्येष्ठ साहित्यिकाचा लेखन प्रवास आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
सगळ्यांना नमस्कार. जास्त वेळ मुलाखत चालणार नाहीये, मी तुम्हाला सांगतो, मुलांसाठी विशेष करून एक 15 ते 20 मिनिटामध्ये मला वाटतं आपण संपवणार आहोत. त्यामुळे फक्त एक 15-20 मिनिटं तुम्ही ऐकायचं आहे आणि जास्तीत जास्त मी माझे लहानपणचे अनुभव तुम्हाला सांगणार आहे. ती निश्चितपणे तुम्हाला इंटरेस्टिंग वाटतील, आवडतील असे मी आशा बाळगतो. आणि आता मी तुला मुलाखत सुरू करायला सांगतो.
सर, आपले बालपण कसे गेले, त्यावेळच्या काही आठवणी?
माझ्या बालपणाविषयी विचारलंय, सगळ्यांसाठी म्हणूनच सांगतो. माझे वडील शेती खात्यामध्ये नोकरीला होते आणि त्याच्यामुळे माझं बालपण जे होतं ते वेगवेगळ्या गावांमध्ये गेलेलं आहे. म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यामधली काही गावं होती, त्याच्यानंतर मग आपला आता सिंधुदुर्ग जिल्हा झाला, त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवणमध्ये मसुरा नावाचं गाव होतं, तिथे बरंचसं माझं शालेय शिक्षण झालेलं आहे. आणि लहानपणापासून मला जे शिक्षक मिळाले, मुद्दामून मी सांगतो की त्या शिक्षकांमुळे मी आता जो कोणी साहित्यिक म्हणून महाराष्ट्रामध्ये नावारूपाला आलेलो आहे त्याला कारणीभूत माझे शिक्षक आहेत. म्हणजे मसुऱ्यामध्ये माझ्या, की ज्या आजही हयात आहेत, कांबळीबाई नावाच्या मराठीच्या बाई होत्या, भोसलेबाई नावाच्या आणखी एक बाई होत्या. तुम्हाला कदाचित माहिती असेल की वसंत सावंतांचा जो मुलगा आहे हेमंत सावंत, त्याची बायको माधुरी ही या भोसलेबाईंची मुलगी, म्हणजे एक नातं जवळचं तुम्हाला सांगतो. तर त्या मला शिक्षिका म्हणून होत्या आणि या शिक्षकांमुळे खऱ्या अर्थाने मी घडलो, माझी भाषा चांगली झाली किंवा त्यांनी आम्हाला लहानपणापासून हस्तलिखित मासिकांमध्ये वगैरे लिहायला लावलेलं होतं किंवा त्याच्यामधनं चांगलं निवडून वगैरे नंतर त्या स्वतःच दिवाळी अंकांसाठी पाठवायच्या. मालवणमधून एक जनयुग नावाचं आजही निघतं, तर त्याच्यामध्ये माझ्या पहिल्या कविता 7वी 8वी असताना प्रसिद्ध झालेल्या होत्या त्या या बाईंच्यामुळे. आणि त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो की शिक्षकांची भूमिका जी असते आपल्या आयुष्यामध्ये ती खूप महत्त्वाची असते आणि शिक्षकच मुलांमध्ये गुण हेरत असतात आणि शिक्षकांमुळेच आपण मोठे होत असतो. तर या शिक्षकांविषयीचं माझं जे ऋण आहे ते मी इथे सुरुवातीला व्यक्त करतो.
सर, आपण सुरुवातीला साहित्य लेखन केले, सुरुवात कशी झाली?
मी आता परत एक तुम्हाला छोटीशी गोष्ट सांगतो, किस्सा सांगतो. मी ज्या शाळेमध्ये शिकलो, म्हणजे आता जसा मी उल्लेख केला, ती मसुरेची शाळा होती, RP Bagwe high school हे त्या शाळेचं नाव, की ज्या शाळेमध्ये मी 5वीपासून शिकत होतो. तर आमच्या त्या शाळेमध्ये एक अशी पद्धत होती, म्हणजे आता सुद्धा काही शाळांमध्ये असू शकते ती, की तिथे आम्हाला दर शुक्रवारी संध्याकाळी काही मुलांना वर्ग शिक्षक गोष्टीची पुस्तकं वाचायला द्यायचे.
आणि आम्हाला ते वाचलेलं जे पुस्तक असेल त्यातली जी काही गोष्ट असेल, छोटी पुस्तकं मिळायची त्यावेळी, 50 पैशाला वगैरे पुस्तकं असायची, जादूची, पऱ्यांची वगैरे. तर ती वाचलेली गोष्ट दुसऱ्या दिवशी शनिवारी ज्यावेळी परिपाठ वगैरे असायचा ना, त्यावेळी कुठल्या तरी एका मुलाने ती गोष्ट सांगायची असायची. म्हणजे प्रार्थनेच्या वेळी ती गोष्ट सगळ्या शाळेतल्या सगळ्या मुलांच्या समोर त्याने सांगायची. तर एकदा आमच्या बाईंनी मला अशा पद्धतीने, क्लास टीचर होत्या, त्यांनी मला अशा प्रकारे पुस्तक दिलं गोष्टीचं आणि मला सांगितलं की उद्या तू ही गोष्ट सांगायची आहे सगळ्यांना. छान म्हटलं, ठीक आहे म्हटलं, आणि घरी आलो. पण घरी आल्यानंतर काय झालं की मी जिथे राहत होतो ना, सावंत कुटुंब होतं ते, त्यांच्या बऱ्याच गाई म्हशी वगैरे बरीच गुरं वगैरे होती. तर नेमकं त्या दिवशी त्या संध्याकाळी त्यांच्या एका गाईला पाडस झालं होतं आणि आम्ही सगळी मुलं त्याच्यामध्येच, ते कसं उड्या मारतंय, कसं उठायचा प्रयत्न करतंय, परत खाली पडतंय, कसं ते गाईला लुचतंय, अशा सगळ्या त्या गमती जमती बघत होतो. आणि त्याच्यामध्ये ती संध्याकाळ संपली आणि मी ते पुस्तक वाचायचं विसरूनच गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळची शाळा ना, शनिवारची सकाळची शाळा असायची, सकाळी उठून शाळेत आलो, तोपर्यंत माझ्या डोक्यातच नाही की आज आपल्याला ती गोष्ट सांगायची आहे वगैरे. आणि ज्यावेळी ती प्रार्थना झाली आणि अशा पद्धतीने माझं नाव घेतलं बाईनी की चल बांदेकर पुढे ये, तुला गोष्ट सांगायची आहे, तेव्हा जे काही झालं ते झालं. आता वाचलीच नाही तर सांगणार काय. पण मी धीर गोळा केला, खूप पुस्तकं बाबांनी दिलेली होती किंवा शाळेतून वाचलेली वगैरे होती, इकडचं तिकडचं गोळा केलं आणि सांगायला सुरुवात केली. एक गाव होतं, त्या गावामध्ये अशा प्रकारे एक माणूस होता, तो गरीब होता, अमुक होता, तमुक होता, आणि काय वाटेल ते जे काही सुचेल ना, डोक्यात जे येईल ते मी सांगितलं त्या 5-7 मिनिटांमध्ये आणि गोष्ट पूर्ण केली. सगळ्यांनी टाळ्या वगैरे वाजवल्या आणि नंतर मग बाईंनी मला बोलवून घेतलं आणि मला म्हणाले, अरे तू ती गोष्ट सांगितलीस ती कुठच्या पुस्तकातली? मी तुला जे काही पुस्तक दिलं होतं त्याच्यात काही ती गोष्ट नव्हती, मग ही कुठून आली गोष्ट? आता गोष्ट कुठून आली ती मला पण माहिती नव्हती. पण नंतर जेव्हा मी विचार करायला लागलो मोठा झाल्यानंतर वगैरे आता, तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे ही तर आपली सुरुवात होती. म्हणजे अशा पद्धतीने कुठेतरी आपल्यामध्ये एक बीज पडलेलं होतं अनेक पुस्तकं वाचल्यामुळे, आपली कल्पनाशक्ती तरल झालेली होती किंवा अशा पद्धतीने कुठेतरी आपल्याला शब्दसाठा जमा झालेला होता की त्याचा उपयोग आपण आयत्या वेळी ती गोष्ट सांगताना करून घेतला. म्हणजे मला असं वाटतं की एखादा कवी, एखादा लेखक तो काही आपोआप निर्माण होत नाही. तर जसं आपण मातीमध्ये बीज पेरतो ना, तर तसं हे सगळं पेरावं लागतं. मग ते तुमचे पालक पेरत असतात, तुमचे आई वडील किंवा तुमचे शिक्षक पेरत असतात, आजूबाजूला जी परिस्थिती तुम्हाला मिळते त्याच्यामधून हे सगळं तुमच्या मनामध्ये पेरलं गेलेलं असतं आणि तेच मला वाटतं की अशा प्रकारे रुजून येतं. म्हणजे माझ्या लेखनाची सुरुवात ही तिथून झालेली होती, त्या गोष्टीपासून. आणि ती गोष्ट नंतर बाईंनी मला लिहायला सांगितली. त्यांनी ती हस्तलिखितामध्ये, आमचं जे हस्तलिखित निघायचं शाळेचं, त्याच्यामध्ये सुद्धा ती छापली, त्याच्यामध्ये सुद्धा ती लिहून घेतली. आणि ती नंतर त्यांनी तिथल्या एका मालवणमधून प्रसिद्ध होणाऱ्या एका दिवाळी अंकासाठी पण दिली. आणि माझं छापून आलेलं पहिलं साहित्य जर काय असेल तर ती गोष्ट होती आणि ती अशा प्रकारे मी नकळतपणे निर्माण केलेली होती. म्हणजे अशा पद्धतीने माझं पहिलं लेखन प्रसिद्ध झालं.
सर, तुम्ही सुरुवातीला मुलांच्यावर लेखन केले, त्याबद्दल काय सांगाल?
लहान मुलांच्यासाठी जे सुरुवातीला खूप लिहिलेलं होतं ते तुम्ही जरा बसून घेता काय रे, एक तर बसायला आणि बाहेर जावा. आणि ती अशा प्रकारे मी नकळतपणे निर्माण केलेली होती. म्हणजे अशा पद्धतीने माझं पहिलं लेखन प्रसिद्ध झालं.
सर, तुम्ही सुरुवातीला मुलांच्यावर लेखन केले, त्याबद्दल काय सांगाल?
लहान मुलांच्यासाठी जे सुरुवातीला खूप लिहिलेलं होतं ते तुम्ही जरा बसून घेता काय रे, एक तर बसायला आणि बाहेर जावा. डिस्टर्ब होत राहतं ना, काय करताय, चला बाहेर. चला पटकन. तर मी आता सांगितलं तसं लहानपणी ही जी मी पहिली गोष्ट लिहिली शाळेमध्ये सांगण्यासाठी म्हणून ती तयार केली आणि नंतर मग एक प्रकारे मला माझी पहिली गोष्ट ज्यावेळी छापून आली त्या अंकामध्ये तेव्हा मला असं वाटलं की हे आपण अशा प्रकारे लिहू शकतो. आणि मग मला आठवतंय की 10वी पर्यंत मी त्या शाळेमध्ये होतो आणि 10वी होईपर्यंत अशा बऱ्याचशा गोष्टी किंवा बरीचशी लहान मुलांची गाणी जी काही सुटली होती त्यावेळी मी लिहिलेली होती. आणि नंतर माझं पहिलं लहान मुलांचं पुस्तक जे आहे ना ते सावंतवाडीमध्ये मी ज्यावेळी नोकरीला लागलो 91 मध्ये, तर तेव्हा सावंतवाडीमध्ये एक बालकुमार साहित्य संमेलन झालेलं होतं. इंदिरा संत मराठीतल्या मोठी कवयित्री त्या उद्घाटक म्हणून त्यावेळी आलेल्या होत्या आणि त्यांच्या हस्ते माझ्या लहान मुलांचं पहिलं पुस्तक प्रसिद्ध झालं की ते माझं पहिलं पुस्तक म्हणून होतं. आणि नंतर मग कविता संग्रह, कादंबऱ्या, इतर ललित लेखांची पुस्तकं, समीक्षेची पुस्तकं ही सगळी नंतर पुढे पुढे प्रसिद्ध होत गेली. पण पहिलं माझं पुस्तक जर कुठलं असेल तर ते लहान मुलांसाठी लिहिलेलं चिंटू चुळबुळे नावाचं पुस्तक होतं. एक डिटेक्टिव्ह गोष्ट म्हणतात ना, तशा प्रकारे एक लहान मुलगा आपल्या मित्रांना घेऊन गावात शिरलेल्या चोरांचा कसा शोध लावतो, तर त्याची ती एक छोटीशी गोष्ट होती आणि त्या गोष्टीचं ते माझं पहिलं पुस्तक होतं.
सर, बाल साहित्याची नेमकी व्याख्या कशी करता येईल?
बालसाहित्य म्हणजे ज्याच्यामध्ये लहान मुलांच्या भावना व्यक्त झालेल्या असतात, लहान मुलांच्या भाषेमध्ये त्यांना जे आवडेल, त्यांचे जे काही अनुभव असतील, त्यांना ते अगदी आपलं वाटेल अशा प्रकारचं जे साहित्य असतं, अशा प्रकारची जी गोष्ट असते, मग ती काही असेल, पर्यांची गोष्ट असेल, भूतांची गोष्ट असेल, विज्ञानाच्या संदर्भामध्ये असेल, काही असू शकेल, पण त्या मुलांना ते आपलंच आहे, हे माझीच गोष्ट आहे असं वाटलं पाहिजे. असं जे साहित्य असतं तेच बालसाहित्य. मी एखादी मोठी कादंबरी लिहिली तर ती मुलांना आपली नाही वाटणार ना, आवडणार नाही. तुला आता मगाशी तू उल्लेख केला उजव्या सोंड्याच्या बाहुल्या, ते तुला वाचायचं ते तुला काही कळणार पण नाही आणि आवडणार पण नाही, कारण ती मोठ्यांसाठीच आहे ना. तर तशा पद्धतीने लहान मुलांना आपलं वाटेल असं जे असतं ते बालसाहित्य.
सर, वाचनाची आवड जोपासण्यासाठी तुम्ही काय केलात?
मी मुद्दामून असं काहीच केलं नाहीये, मी फक्त लिहित राहिलो. आणि मी शिक्षक होतो, अगदी अलीकडे निवृत्त झालो 2-3 महिन्यापूर्वी, पण तोपर्यंत मी मुलांसाठी, मुलांनी वाचावं म्हणून खूप काही काही वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम माझ्या वर्गामध्ये किंवा माझ्या शाळेमध्ये केलेले होते. मी जास्त करून आता 11वी 12वीच्या मुलांना शिकवत होतो ज्युनियर कॉलेजमध्ये, आणि त्याच्यामुळे प्रामुख्याने थोडी मोठी मुलं असायची, ते त्यांना थोडंफार समजू शकत होतं, तर त्यांच्यासाठी मी अनेक प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम माझ्या शाळेमध्ये राबवलेले होते. आणि नंतर मग ज्या साहित्य संस्थांमध्ये मी काम करतो त्याच्या मार्फत बऱ्याच वेळा काही संमेलन आयोजन करणं किंवा आणखी कोणी अशा प्रकारचे कार्यक्रम घेत असेल तर तिथे जाऊन मुलांना मार्गदर्शन करणं, जसं मी आत्ता आलोय तशा प्रकारच्या काही गोष्टी मी केल्या माझ्या ह्याच्यात, आणि त्याच्यातून वाचक कसे घडतील याचा मी विचार करत गेलो.
सर, आज सोशल मीडियाचा जमाना आहे.
हम्म.
अशा वेळी वाचन संस्कार कसे रुजतील? आम्हा मुलांनी काय काय वाचले पाहिजे?
मी मगाशी पण बोललो बघ, सोशल मीडियाचा खूप चांगला वापर आपण करून घेऊ शकतो. म्हणजे तुम्ही आता व्हॉट्सअपवर वाचता, फेसबुकवर वाचता, तर मला असं वाटतं की आता जमाना जर बदलला असेल तर पुस्तकातच वाचलं पाहिजे असं काही नाही, तर या माध्यमातून सुद्धा आपण चांगलं वाचू शकतो. पण काय वाचायचं काय वाचायचं नाही हे आपण ओळखलं पाहिजे, त्याची पारख आपल्याला यायला पाहिजे. आणि मग वेगवेगळ्या प्रकारची चांगली पुस्तकं PDF स्वरूपामध्ये इंटरनेटवर उपलब्ध असतात. खूप चांगली मराठीतली पुस्तकं जी आहेत, मराठी, इंग्रजी किंवा अन्य भाषेतली सुद्धा, तर ती या अशा प्रकारच्या ह्याच्यात उपलब्ध आहेत. तर ती आपण जर डाउनलोड करून घेतली आमच्या मोबाईलवर किंवा आपलं किंडल नावाचं एक डिव्हाइस मिळतं टॅबसारखं, त्याच्यावर फक्त पुस्तकच वाचता येतात, तर त्याच्यावर घेता येतात, कम्प्युटरवर घेता येतात हार्ड डिस्कवर वगैरे, आणि त्याच्यातून आपण अशा प्रकारे ही पुस्तकं वाचू शकतो. आणि अर्थातच जगभरातली, म्हणजे आता तुम्ही मुलं खरं तर इतकी सुदैवी आहात की जगभरातलं कुठचंही साहित्य अगदी काही क्षणामध्ये तुम्हाला मिळू शकतं. म्हणजे काही वर्षापूर्वी पुस्तकांची दुकानं नाहीत म्हणून पुस्तकं मिळत नव्हती आपल्याला. आता पुस्तकांची दुकानं जरी नसली तरी फारसं काही बिघडत नाहीये, कारण समजा मला एखादं पुस्तक हवं असेल तर मी बुकगंगासारख्या वेबसाईटवर जाऊन शोध घेऊ शकतो मराठी पुस्तक बघण्याकरता. इंग्रजी पुस्तक हवी असेल तर अमेझॉनवर बघू शकतो किंवा आणखी काही काही फ्लिपकार्ट वगैरे आहेत उपलब्ध, त्याच्यावर बघू शकतो. आणि जगातलं, अक्षरशः जगातलं कुठचंही पुस्तक इंग्रजी भाषेतलं किंवा अन्य भाषांतलं, जी भाषा मला येते त्यातलं पुस्तक काही दिवसामध्ये मी मागवल्यानंतर माझ्यापर्यंत पोहोचू शकते. म्हणजे ही एक मोठी सोय उपलब्ध झालेली आहे. आणि जो वाचक आहे, ज्याला खऱ्या अर्थाने पुस्तकं हवी आहेत, तो कुठूनही पुस्तकं मिळवू शकतो. ग्रंथालयामध्ये जाऊ शकतो, आणखी कुठून अशा प्रकारे मिळवू शकतो. पण पुस्तकांचं वाचन करणं ही एक आता गरजेची गोष्ट आहे. मी मगाशी म्हटलं तसं, नाहीतर मग काही दिवसांत खरंच आपला मेंदू जो आहे ना तो विचार करण्याचं विसरूनच जाईल आणि बाकीचे सगळे लोक पुढे गेलेले असतील आणि आपण हे न वाचणाऱ्या देशातले लोक आहोत ना, हे आपण फक्त इथेच काहीतरी हे दहीहंडी फोडत आणि ते बाकीच्या गोष्टी करत, हे नको त्या गोष्टी, त्याच्यामध्येच आपण अडकून पडू. तर ते नको असेल तर ज्ञान मिळवलं पाहिजे, आपण पुढे गेलं पाहिजे आणि पुढे जाण्याकरता, प्रगती करण्याकरता, ज्ञान मिळवण्याकरता पुस्तकं म्हणजे वाचन, कशाही मार्गाने पण वाचन करणं ही आज काळाची मोठी गरज बनलेली आहे.
सर, मोबाईलवरचे वाचन हे वाचन नाही का?
हा, मी तेच सांगतो ना, आता मोबाईलवरचं वाचन पण वाचन होऊ शकतं, पण कोणतं वाचन, काय वाचता ते महत्वाचं आहे ना. मोबाईलवर तुम्ही अशा प्रकारे नुसते कुचराक्या करणार असाल किंवा इकडचे मेसेज फॉरवर्ड फक्त पुढे करत असाल तर त्याला काही अर्थ राहत नाही. पण मोबाईलवर सुद्धा चांगली पुस्तकं वगैरे डाउनलोड करून घेऊ शकता, चांगले लेख वगैरे बघतोय आपण. पण शिवाजी कोण होता हे गोविंदराव पानसरेंचं एक छोटंसं पुस्तक आहे, 40-50 पानांचं. त्याच्या अक्षरशः लाखो प्रती आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये खपलेल्या आहेत. ते पुस्तक इंटरनेटवर पण आहे, आपण ते सहजपणे मोबाईलवर डाउनलोड करून वाचू शकतो. म्हणजे शिवाजीविषयी तुम्हाला, शिवाजी महाराजांविषयी तुम्हाला जर अशा प्रकारे बेसिक गोष्टी माहिती करून घ्यायच्या असतील तर अतिशय उत्तम अशा प्रकारचे पुस्तक आहे. आणि तशाच प्रकारचे कुठचाही विषय आता गुगलवर तुम्ही सर्च केलं तर किती माहिती मिळते आपल्याला. तुम्ही साधा एक छत्रपती शिवाजी महाराज एवढा एक शब्द टाकला तर शिवाजी महाराजांचं किती आपल्याला काय काय मिळतं ना मोबाईलवर, म्हणजे आपण ते वाचू शकतो. काय वाचायचं मोबाईलवर हे तुम्ही ठरवायचं आहे. मग अशा प्रकारचं वाचन की ज्याच्यामधून तुमच्या मनावर चांगले संस्कार होतील, अशा प्रकारचं वाचाल मोबाईलवर की ज्याच्यामधून तुमची भाषा सुधारेल, तुमचे विचार सुधारतील, त्याच्यामुळे तुमचा समाजासाठी तुम्ही काहीतरी त्याचा फायदा करून देऊ शकाल. अशा प्रकारचं वाचलं तर त्याच्यामुळे आपलंही व्यक्तिमत्व चांगलं होऊ शकतं आणि आपण त्याचा फायदा समाजाला पण करून देऊ शकतो.
सर, तुम्ही अनेक पुस्तके लिहिली, पण तुमचे आवडते लेखक कोण?
हा, लेखक म्हणाल तर बरेच आहेत. अगदी लहानपणापासून म्हणजे मला वाटतं की मी अगदी साने गुरुजींची सगळी पुस्तकं जवळपास मिळतील ती वाचलेली होती आणि जी समजतील ती. त्याच्यामुळे साने गुरुजी हे सुरुवातीपासूनचे महत्त्वाचे लेखक होतेच. त्याच्यानंतर मग राजा मंगळवेढेकर नावाचे एक अशाच प्रकारचे लेखक होते, ते त्यांची काही पुस्तकं मला खूप आवडलेली होती. म्हणजे मी ज्यावेळी लहान होतो तुमच्या एवढा, तर तेव्हा नादो ताम्हणकर, तर त्यांचं गोट्या चिंगी, गोट्या नावाची एक मालिका पण नंतर टीव्हीवर सुरू होती, तर ती पुस्तकं आवडलेली होती. नंतर भारा भागवत म्हणून एक लेखक होते की ज्यांनी मुलांसाठी खूप लिहिलं, तर त्यांची विशेष करून फास्टर फेणे, त्याच्यावर पण मला वाटतं सिनेमा आला अलीकडे. तर ती फास्टर फेणेची जी मालिका होती, 8-10 पुस्तकं होती, ती तर मी अक्षरशः पारायणच केली होती. त्यावेळी कितीतरी वेळा ती पुस्तकं वाचली होती. आणि त्या फास्टर फेण्यासारखं आम्ही सुद्धा त्यावेळी सायकली घेऊन वगैरे लांब लांब फिरायला वगैरे जायचो. म्हणजे प्रभाव कसा पडतो ते बघा. जसं आताच्या काळामध्ये ते जे. के. रोलिंग नावाची जी लेखिका आहे की तिची ती याची पुस्तकं आहेत ना, कोणतं इंग्रजी आपलं खूप गाजलेली इंग्रजीतली पुस्तकं हॅरी पॉटर, तर त्या हॅरी पॉटर सारखंच त्या मराठीतलाच तो हा भास्कर पेणे होता. तर ती सुद्धा पुस्तकं आमच्या लहानपणी आम्ही वाचलेली होती. त्यामुळे हेही लेखक होते. त्यावेळी इंग्रजी समजायला लागलं, म्हणजे मी अगदी शाळेत असताना सुद्धा मला इंग्रजीचे शिक्षक पण खूप चांगले मिळाले. त्यामुळे शाळेत असताना सुद्धा लहान लहान अशा प्रकारची इंग्रजीची पुस्तकं वाचत होतो. नंतर इंग्रजी आवडत असल्यामुळे मी पुढे BA ला आणि MA ला इंग्रजी घेतलं. भालचंद्र नेमाड्यांसारखा एक मराठीतला मोठा लेखक मला शिक्षक म्हणून मिळाले आणि त्याच्यामुळे मी अनेक इंग्रजी पुस्तकं वाचली. आणि मला असं वाटतं की मराठीच्या बरोबरीने इतर भाषा ज्या आपल्याला येतात तर त्याच्यामधलं जर वाचलं तर जगात काय चाललंय, महाराष्ट्राच्या बाहेर इतर देशात इतर राज्यांमध्ये काय चाललंय हे जर आपल्याला कळायचं असेल तर ते वेगवेगळे लेखक वाचले पाहिजेत. आणि अशा प्रकारे मराठीतले, इंग्रजीतले, हिंदीतले अनेक लेखक आहेत की जे मला आवडतात. आता फक्त नावच सांगायचं झालं तर हिंदीतला प्रेमचंद सारखा मागच्या पिढीतला एक खूप मोठा लेखक होता, श्याम मनोहर जोशी सारखा एक लेखक होता. हे माझे अतिशय आवडते अशा प्रकारचे लेखक आहेत. त्याच्यानंतर मग इंग्रजीमध्ये म्हटलात तर इंग्रजीमध्ये पोर्तुगीज, मूळचा पोर्तुगीज, पण नंतर त्याची पुस्तकं इंग्रजीमध्ये आलेली आहेत. तर जुजे सारामागो नावाचा नोबेल प्राईज मिळालेला लेखक आहे, हा मला अतिशय आवडतो. आणि मराठीमध्ये म्हणाल तर मराठीत आत्ता लिहिणारे अनेक लेखक आहेत. रंगनाथ पठारे आहेत, राजन गवस आहेत, भालचंद्र नेमाडे आहेत. तर ही सगळी मंडळी जी आहेत त्यांची पुस्तकं ही मला अतिशय आवडलेली आहेत, हे आवडते लेखक आहेत माझे.
सर, ग्रंथ हेच आपले गुरु असे म्हटले जाते, पण आज अशी दर्जेदार पुस्तके आहेत का?
निश्चितच आहे. आपण पुस्तकांपर्यंत जात नाही आहोत. आता हे आमचं सावंतवाडीतलं जे लायब्ररी वाचनालय आहे श्रीराम वाचन मंदिर, 1857 मध्ये स्थापन झालंय. कधी? 1857 मध्ये. हिशोब करून बघा, 160 पेक्षा जास्त वर्ष हे म्हणजे भारतामधलं सगळ्यात, भारतामधली जर आपण जुनी ग्रंथालय शोधली तर त्या पहिल्या पाचामध्ये हे आहे, इतकं जुनं अशा प्रकारचं. मग एवढी वर्ष एखादं ग्रंथालय एखाद्या छोट्याशा गावामध्ये राहतं. ज्यावेळी हे ग्रंथालय स्थापन झाले त्यावेळी सावंतवाडीची लोकसंख्या 2 ते 3 हजार एवढीच होती. आता 20-25 लाखापर्यंत गेली असेल. पण एवढी लोकसंख्या असताना हे वाचनालय सुरू झालं आणि तेव्हापासून हे अजून जिवंत राहिलं. याचा अर्थ वाचकांची ती गरज होती ना. गरज नसेल तर बंद पडेल ना. आता आपण बघतोय की अनेक ठिकाणी अनेक संस्था बंद पडतात, अनेक प्रकारची काही शाळा बंद पडल्या, इंग्रजी माध्यमाच्या शाळा सुरू झाल्या, मराठी शाळा बंद पडायला लागल्या, म्हणजे लोकांना त्याची गरज वाटत नाही असं झालं. तशा प्रकारे लोकांना जर पुस्तकांची गरज भासली नसती तर हे ग्रंथालय कधीच बंद पडली असते. असे अनेक ग्रंथालय आहेत. म्हणजे मी मगाशी उल्लेख केला त्या मसुरे गावातलं ग्रंथालय मला वाटतं बंद झालेलं आहे. असे अनेक ग्रंथ आहे का चालू? ठीक आहे. पण असे अनेक ग्रंथालय आहेत की जी बंद पडलेली आहेत आता. म्हणजे अशा प्रकारे लोकांना गरज वाटत नाही असं झालं ना. पण ज्या अर्थी लोकांना गरज वाटते वाचनालयांची, पुस्तकांची, लोकांना अजूनही महत्व वाटतंय की पुस्तकं हवी, पुस्तकं वाचली पाहिजेत, म्हणून ते टिकून राहिलेले आहे. आणि म्हणून आपण म्हणू शकतो की खरोखरच आपल्याला जीवनामध्ये चांगला मार्ग दाखवणारा जर गुरु कोण असेल तो माणसापेक्षा सुद्धा पुस्तकं आहे. इतक्या विषयावरची पुस्तकं आहेत, तुम्हाला आवडेल त्या विषयावर तुम्ही वाचू शकता. जगामध्ये अशी पण माणसं आहेत की त्यांनी एकच विषय निवडून घेतला. म्हणजे माझा एक मित्र आहे, त्याला माणसाच्या मेंदूविषयी कुतूहल आहे. सगळं जर काही जग बदललं ते माणसाच्या मेंदूमुळे बदललं ना, मग हा मेंदू नेमकं कसं काम करतो याचा शोध घेण्याकरता त्यांनी मेंदूवर पुस्तकं जमवली. आणि किती असतील, एक दोन नव्हे तर अक्षरशः मला वाटतं की 4 ते 5 हजार पुस्तकं फक्त एका विषयावरची, मेंदूवरची. मग ती मराठीतली आहेत, हिंदीतली आहेत, इंग्रजीतली आहेत, कोकणीतली आहेत, म्हणजे त्याला ज्या भाषा येतात त्या भाषांमधली पुस्तकं आहेत. मग अशा प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं पण एका विषयावर त्यांनी जमवलेली दिसली. आपणही असं करू शकतो ना, आपल्याला आवडणारा एखादा विषय निवडून त्या संदर्भातली पुस्तकं वाचू शकतो. हवी ती पुस्तकं उपलब्ध आहेत आणि तीच पुस्तकं आपण वाचू शकतो. सगळं कशाला वाचलं पाहिजे? सगळ्यांनाच काही कविता आवडतील, सगळ्यांनाच कादंबऱ्या वाचायला आवडतील असं काही नाहीये, पण तुम्हाला जे आवडतं ते तरी वाचू शकता ना. संत साहित्य वाचा, त्याच्यामधून आपण काहीतरी गोष्टी शिकू शकतो. विज्ञान विषयक वाचा किंवा आणखी काहीतरी वेगळे वेगळे विषय आहेत त्याच्याविषयी वाचू शकता. म्हणजे कोणताही एखादा असा विषय घेऊन आपल्या आवडता त्याच्यावर सुद्धा आपण वाचन करू शकतो, आपण आपलं ज्ञान मिळवू शकतो आणि इतरांना पण ते देऊ शकतो असं वाटतं.
सर, आम्हा मुलांना तुम्ही काय संदेश द्याल?
संदेश वगैरे काही नाही, पण मी फक्त तुम्हाला हेच सांगेन की वाचलो आपण आता तर त्याचा निश्चितपणे आपल्याला भविष्यामध्ये फायदा होऊ शकतो. जी मुलं वाचतात, तुम्ही जर संपूर्ण जगाचा इतिहास बघितला, भाषांमधली पुस्तकं आहेत. मग अशा प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं पण एका विषयावर त्यांनी जमवलेली दिसते. आपणही असं करू शकतो ना, आपल्याला आवडणारा एखादा विषय निवडून त्या संदर्भातली पुस्तकं वाचू शकतो. हवी ती पुस्तकं उपलब्ध आहेत आणि तीच पुस्तकं आपण वाचू शकतो. सगळं कशाला वाचलं पाहिजे? सगळ्यांनाच काही कविता आवडतील, सगळ्यांनाच कादंबऱ्या वाचायला आवडतील असं काही नाहीये, पण तुम्हाला जे आवडतं ते तरी वाचू शकता ना. संत साहित्य वाचा, त्याच्यामधून आपण काहीतरी गोष्टी शिकू शकतो. विज्ञान विषयक वाचा किंवा आणखी काहीतरी वेगळे वेगळे विषय आहेत त्याच्याविषयी वाचू शकता. म्हणजे कोणताही एखादा असा विषय घेऊन आपल्या आवडता त्याच्यावर सुद्धा आपण वाचन करू शकतो, आपण आपलं ज्ञान मिळवू शकतो आणि इतरांना पण ते देऊ शकतो असं वाटतं.
सर, आम्हा मुलांना तुम्ही काय संदेश द्याल?
संदेश वगैरे काही नाही, पण मी फक्त तुम्हाला हेच सांगेन की वाचलो आपण आता तर त्याचा निश्चितपणे आपल्याला भविष्यामध्ये फायदा होऊ शकतो. जी मुलं वाचतात, तुम्ही जर संपूर्ण जगाचा इतिहास बघितला तर जे जे कोणी मोठे झालेले आहेत, मग ते वैज्ञानिक असतील, उद्योगपती असतील, क्रीडापटू असतील, आणखी पुढे विचारांच्या क्षेत्रामध्ये विशेषतः वावरणारे नट असतील, कलावंत असतील, लेखक असतील, राजकीय लोक असतील, ह्या सगळ्यांनी चांगलं वाचन केलेलं होतं. म्हणजे आज ज्यांच्या आपण आदराने नावं घेतो, आंबेडकरांपासून, डॉक्टर आंबेडकरांपासून ते अगदी आत्ताच्या काळातल्या अनेकांपर्यंत, तर या सगळ्यांनी त्यांच्या लहान वयामध्ये, तरुणपणामध्ये अनेक प्रकारची पुस्तकं वाचलेली होती. मगासपासून मी डॉक्टर APJ Abdul कलामांचा पण उल्लेख केला होता. तर हे सगळे लोक जे होते यांनी अनेक प्रकारच्या पुस्तकांचं परिशीलन केलं, अनेक प्रकारची पुस्तकं वाचली आणि म्हणून त्यांना त्यांचं ज्ञान हे नंतर ज्यावेळी ते प्रत्यक्ष जीवनामध्ये कार्यरत झाले वेगवेगळ्या आपापल्या क्षेत्रामध्ये, तेव्हा त्यांना त्याचा उपयोग झालेला दिसतो. जर त्यांनी ते वाचलंच नसतं तर काय झालं असतं? नाथ पैंचा इंग्रजी भाषणं, इंग्रजीमध्ये अस्खलित इंग्रजी, नाथ पैंसारखा मालवणी मुलखातला मालवणी बोलणारा एक माणूस दिल्लीमध्ये संसदेमध्ये निवडून गेल्यानंतर अस्खलित इंग्रजीमध्ये भाषणं करतो आणि त्यांची भाषणं ऐकण्याकरता नेहरूंपासून सगळे तेव्हाचे जे नेते होते ते थांबून राहतात किती उशीर झाला तरी. म्हणजे एखादा आता हे कशामुळे झालेलं होतं, तर ते त्यांचं भाषा प्रभुत्व जे होतं ना नाथ पैंचं, ते त्यांनी केलेल्या वाचनामधून आलेलं होतं. नाथ पैंचं जर चरित्र तुम्ही वाचलात, उपलब्ध आहे चरित्र, तर तुमच्या लक्षात येईल की नाथ पैंनी लहानपणी किती वाचन केलेलं होतं. आपली भाषा सुधारण्याकरता, भाषेवर प्रभुत्व मिळवण्याकरता त्यांनी किती वेगवेगळ्या प्रकारचं वाचन केलं होतं. आणि ज्याची मातृभाषा चांगली असते ना, त्याचंच इंग्रजी किंवा जगातली इतर कुठचीही भाषा चांगली होते. आपण डायरेक्ट इंग्रजी शिकायला जातो, आपण डायरेक्ट जर्मनी शिकायला जातो, आणखी कुठे शिकायला जातो, पण मुळात आपली मातृभाषा चांगली आहे का हाच विचार आपण करत नाही. म्हणून मला असं वाटतं की लहानपणापासून किमान आपलं चौथीपर्यंत तरी शिक्षण मराठी माध्यमामध्ये व्हायला पाहिजे, किंवा समजा ते शक्य नसेल तर किमान आपल्या आईवडिलांनी आपल्याला ती पुस्तकं किंवा घरात मराठी वाचायला शिकवलं पाहिजे, वाचनाची आवड लावली पाहिजे. पुस्तक किमान पेपर तरी रोजचा जरी वाचला ना तरी आपला शब्दसंग्रह वाचू शकतो. आणि ज्याची मातृभाषा चांगली आहे तो जगातली कुठचीही भाषा चांगल्या प्रकारे शिकू शकतो, आत्मसात करू शकतो. ज्याची मातृभाषाच मुळात कुठेतरी अशा प्रकारे कमजोर राहिलेली असेल तो दुसऱ्या भाषेमध्ये प्रावीण्य नाहीच मिळवू शकत, असं मला तरी वाटतं. आणि हे मानसशास्त्रज्ञ सगळे सांगतायत, मी नाही सांगत आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपल्याला अशा पद्धतीने लहानपणापासून आपल्या मातृभाषेतली पुस्तकं वाचणं आणि हळूहळू नंतर मग राष्ट्रभाषेतली असतील, हिंदीसारख्या किंवा मग इंग्रजीतली असतील, ही सगळी पुस्तकं वाचत वाचत आपण पुढे जाऊ शकतो. आणि त्याच्यामुळे या निमित्ताने मला तुम्हाला सगळ्यांना हे सांगितलं पाहिजे की तुम्हाला जे आवडेल ते वाचा, आवडेल त्या भाषेमधलं, समजेल त्या भाषेमधलं वाचा आणि मोठे व्हा. एवढंच मी तुम्हाला संदेश देईन या निमित्ताने.
धन्यवाद सर. तुमच्या मुलाखतीतून अनेक पैलू उलगडले गेले. आपल्या साहित्य क्षेत्रातील प्रवास खूप खूप प्रेरणादायी आहे. यातून वाचन संस्कृती वाढेल. पुढील लेखनास तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद सर.
त्याच्यात मी मला.